हाय एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण इथे अर्धा किलो मैद्यापासून शंकरपाळी बनवणार आहोत. अर्धा किलो मैद्याचे शंकरपाळी. अर्धा किलो मैदा जर मापून घ्यायचा म्हटलं तर मी ह्या वाटीने 3 वाटी असा मैदा भरला आहे. तर 3 वाटी मैद्यासाठी मी सेम वाटीने 1 वाटी साखर, 1 वाटी पाणी, 0.75 वाटी तूप. तूप हे आपल्याला वितळून घ्यायचे आहे. नंतर अर्धी वाटी बारीक रवा आणि अर्धा चमचा मीठ घेतले आहे. यानंतर आपण साखर पाण्यात विरघळून घेणार आहोत. तर ते आपण पाणी ॲड करणार आहोत. नंतर आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर मी साखर ही मिक्सरला फिरवून घेतली आहे, जेणेकरून आपली साखर लवकर विरघळेल. इथे आपल्याला साखर फक्त पाण्यात विरघळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपली साखर पूर्णपणे पाण्यात विरघळली आहे. आता आपल्याला हे थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. आता आपले पाणी थंड होईपर्यंत आपण मैद्यामध्ये तूप मिक्स करून घेणार आहोत. तर मी इथे मैदा घेतला आहे. मैदा मी अगोदरच चाळून घेतला आहे. आता त्यामध्ये मी तूप ॲड करणार आहे. तर तूप मी आधीच वितळून थंड करून घेतले आहे. आपण त्यामध्ये रवा देखील ॲड करणार आहोत. तर रवा देखील मी आधीच चाळून घेतला आहे. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यात आपल्याला अर्धा चमचा मीठ देखील ॲड करायचं आहे, ते मी इथं दाखवायचं राहून गेलं आहे. अशी मूठ बनेपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण जे आपण साखर आणि पाणीचे मिश्रण बनवले आहे ते ॲड करून याचा घट्ट गोळा बनवून घेणार आहोत. आता आपले पाणी देखील थंड झाले आहे. तर आपण जेवढे पाणी घेतले आहे तेवढ्याच पाण्यात आपण याचा गोळा बनवणार आहोत. तर थोडे थोडे पाणी घालून आपण आता गोळा बनवून घेणार आहोत.
तुम्ही इथे बघू शकता आपला गोळा बनवून रेडी आहे. आता आपण यापासून शंकरपाळी बनवणार आहोत. आता आपण असा गोळा घेऊन लाटून घेणार आहोत. आपल्याला हे जास्त पातळ लाटायचे नाहीये, थोडे जाडसरच ठेवायचे आहे. तुम्ही बघू शकता जाडी. आता आपण हे सुरीच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकाराचा शंकरपाळी आपण कट करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण थोडी थोडी करून सर्व शंकरपाळी लाटून कट करून घेणार आहोत. आपले सर्व शंकरपाळे लाटून कट करून झाले आहेत. आता आपण शंकरपाळे तळून घेणार आहोत. तुपाची मोहन घातल्यामुळे जर आपण शंकरपाळे तुपात तळले तर ते विरघळू शकतात, म्हणून ते आपल्याला तेलात तळायचे आहे. तर मी इथे तेल अगोदरच तापण्यासाठी ठेवले होते. तर आपण बघूया तेल तापले की नाही. तर आपले तेल गरम झालेले आहे. यामध्ये आपण शंकरपाळे ॲड करूया व मंद आचेवर याला हळूहळू तळून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, फुल करायची नाहीये, नाहीतर आपले शंकरपाळी जळू शकतात व आतमध्ये कच्चे राहू शकतात. शंकरपाळी तळताना हळूवार हाताने त्याला चालवायचे आहे व सारखे सारखे चालवायचे नाहीये. इथं तुम्ही बघू शकता शंकरपाळ्याचा कलर. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. त्यातले सर्व तेल आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. मी अशा प्रकारे त्यातलं तेल काढून घेत आहे.
तर यात आपण परत शंकरपाळी ॲड करणार आहोत, पण पहिले शंकरपाळी ॲड करायच्या आधी आपल्याला तेल परत पुन्हा थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, मग त्यामध्ये शंकरपाळी ॲड करायचे आहे. जर तेल थंड झालं तर शंकरपाळे विरघळू शकतात, म्हणून तेल आधी गरम करायचे, नंतर शंकरपाळे ॲड करून ते गॅस पुन्हा मीडियम फ्लोवर करायचा आहे. तर अशा प्रकारे आपले सर्व शंकरपाळे तळून रेडी आहेत. तुम्ही शंकरपाळ्याचा कलर बघू शकता. आता आपण शंकरपाळ्या फोडून देखील बघूया. बघू शकता आपण रवा घातल्यामुळे शंकरपाळ्याला अगदी बिस्किटासारखा कुरकुरीत स्ट्रक्चर आलेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने शंकरपाळे बनवू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.